नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. साहेबराव कांबळे साहेब यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीसपदी नियुक्ती. साहेबराव कांबळे यांच्या कार्यकुशलता, नेतृत्व गुण आणि संघटनात्मक धडाधडीची दखल घेत काँग्रेस पक्ष नेतृत्वाने त्यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीसपदी नियुक्ती केली आहे. उमरखेड महागाव तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष जिवंत करण्याचे काम ज्यांनी केले व गेल्या दोन ते तीन वर्षापासून सतत मतदारांच्या संपर्कात राहून सर्वसामान्यांची कामे अगदी हसत खेळत करीत नावारूपास आलेले साहेबराव कांबळे यांना महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षातर्फे उमरखेड महागाव विधानसभेची उमेदवारी दिली. यामध्ये त्यांचा थोडाफार मतांनी पराभव झाला. पराभवानंतरही त्यांनी पक्षातील कार्यकर्त्यांसोबत आपुलकीचे नाते जोपासले. पक्षाला अधिक बळकटी देण्यासाठी आणखी नव्या जोमाने आपला जनसंपर्क वाढविला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन काँग्रेस पक्ष नेतृत्वाने त्यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीसपदी निवड केली. साहेबराव कांबळे साहेब यांचे उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण व सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असताना दिसत आहे.